अरे पुढे घे ना त्यांना.
संघं शरणं गच्छामि। बुद्धं धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं।
शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। सङ्घं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। सङ्घं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। सङ्घं शरणं गच्छामि।
चालू आहे मॅम.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि।
थांब ना, थांब. संपली रॅली आता.
ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्ती झाली त्या ठिकाणी चक्रवर्ती सम्राट अशोक याने महावीराची निर्मिती केली, महाबोधी विहाराची निर्मिती केली आणि ते विहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात मिळावं म्हणून हा संघर्ष, म्हणून हा लढा आहे.
पाणी पाहिजे का? एकच ग्लास आहे तो.
आणि दुसरी जी मागणी आहे आपली, 1949चा टेम्पल ऍक्ट हा कायदा आहे, हा कायदा रद्द व्हावा यासाठी आपली मागणी आहे. दोन मागण्या आहे आपल्या, की जे बौद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यात मिळावं आणि दुसरी जी आपली मागणी आहे की हा जो कायदा 1949चा तो रद्द झाला पाहिजे, कारण त्या समितीवरती 4 ब्राह्मण, 4 बौद्ध आणि 1 कलेक्टर अशी ती समिती आहे. उदाहरणार्थ ख्रिश्चन धर्माची समिती असते, त्या ठिकाणी सगळे ख्रिश्चन धर्माचे लोक असतात. ज्या ठिकाणी मुस्लिम बांधवची समिती आहे त्या ठिकाणी सगळे मुस्लिम बांधवची समिती असते. मग ह्या बौद्धांच्या समितीमध्ये असं का? ते जे विहार आहे ते आपल्याला का मिळू नये, आपण हकदार आहे ते आपल्याला मिळावं यासाठी हा आपला लढा आहे. धार्मिक अस्तित्व आपल्याला टिकवायचं आहे. तर या ठिकाणी साहेब येतील, साहेब आल्यानंतर आपलं निवेदन स्वीकारतील आणि बौद्धाचार्य प्रदीप सपकाळे यांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
ग्लास नाही, ग्लास. त्याला याचं नाव काय आहे? पाणी वाटतंय तो.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि ज्यांची काल पूर्ण भारतामध्ये जगामध्ये जयंती साजरी करण्यात आली ते सम्राट अशोक आणि भारतरत्न डॉक्टर आंबेडकर या महामानवांच्या विचारांना, कृतीला आणि त्यागाला त्रिवार नतमस्तक होतो.
नाही ना, ग्लास नाही त्याच्याकडे.
आणि आजच्या या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ शिष्ट कार्यकर्ते, भिक्षू संघ या ठिकाणी आलेला आहे.
त्याचं नाव बी काय? भंडारा का कोणाचं? काय नाव आहे? बोलायला पाहिजे बरं.
त्या भिक्षू संघाला मी त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो.
बरा ना, बरा.
समता सैनिक दल आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, विविध राजकीय संघटना आहे, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आहे.
पाणी जरा असंच आहे बरं, सांडजा नका.
प्रत्येकाचं नाव घेणे शक्य नाही. मी तर मान सन्मानाकरता कृपया एक सर्वांना विनंती आहे की मी कोणाचं नाव घेऊन माझा वेळ वाया घालवू शकत नाही, त्यामुळे सर्वांनी समजून घ्यावे. सर्व जमलेल्या माझ्या उपासक आणि उपासिकांना मी क्रांतिकारी त्रिवार सप्रेम जय भीम करतो.
भरला का?
सर्वांना माझा त्रिवार क्रांतिकारी जय भीम. सर्वांना माझा त्रिवार क्रांतिकारी जय भीम.
आजी बंद करा.
प्रांत साहेबांना समजलं पाहिजे, बौद्ध लोक बाहेर बसले, जय भीम येणार का बाहेर?
ते पाणी सांडलं.
आजच्या या मोर्चाचं वैशिष्ट्य.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पवित्र अशा भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बिहारचं बुद्ध या बौद्धांच्या ताब्यात,
बिहारचं बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आता खऱ्या अर्थानं असं वाटतंय की आज आपला मोर्चा या ठिकाणी म्हणजे सक्सेसफुल होतोय, मोर्चा आपला आलेला आहे.
काय माहिती कुठे गेला तो.
आजच्या जे काही आहे जागतिक दर्जाचं बौद्ध विहार महाविहार जे काही आहे ते बौद्धाच्या ताब्यात मिळायला पाहिजे, याकरता आपल्या ठिकाणी मोर्चा आलेला आहे.
त्याचा तो ग्लास आहे तो आवाज बी ऐकत नाही.
तर बौद्ध विहार मुक्त का झालं पाहिजे? तर मी लहान असताना गाणं ऐकलं होतं बौद्ध विहाराबद्दल. मंगल पवित्र बुद्धाचे विहार. देशातील काही जातीवादी मानसिकतेच्या लोकांच्या हातामध्ये या शासनाने आपलं विहार दिलेलं आहे आणि ते मुक्त करण्याकरता आज स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर मला शिवाजी रस्त्याने बोलल्या की आपल्याला बौद्धांना जागवायला 75 वर्ष लागले. खऱ्या अर्थाने ताई एक सांगावंसं वाटतं की हे बौद्ध विहार जे काही आहे बिहारचं जागतिक दर्जाचं आमचं महाबोधी विहार मुक्त करण्याकरता हे आंदोलन आजच नाही तर माझ्या माहितीप्रमाणे स्वातंत्र्य भारतात ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्य भारताच्या अगोदर सुद्धा या भारत देशामध्ये 1949ला जो ऍक्ट तयार झाला तो ऍक्ट असाच तयार झालेला नाही. कारण आज रोजी जरी तुम्हाला असं वाटत असलं की 4 बौद्ध आहेत आणि 4 बाहेरचे मंडळी आहे आणि समितीचा अध्यक्ष कलेक्टर आहे, परंतु 1949चा ऍक्टच्या अगोदर या ठिकाणी बौद्धांना कमिटीमध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान नव्हतं. फक्त जातीवादी मानसिकतेच्या लोकांच्या हातामध्ये याचं वर्चस्व होतं. परंतु त्यावेळेस अनागारिक धम्मपाल यांनी पूर्ण भारतामध्ये की ज्यावेळेस टीव्ही मीडिया नव्हता, तुमच्याकडे व्हॉट्सअप नव्हते, त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता, त्यावेळेस पूर्ण भारतामध्ये अनागारिक धम्मपाल यांनी फार मोठं आंदोलन सुरू केलं. तिथल्या सरकारने या जातीवादी मानसिकतेच्या माध्यमातून त्या अनागारिक धम्मपाल यांना तिथून हाकलून लावलं, तर ते शांत बसले नाही. तेथून ते दिल्लीला गेले, नंतर कलकत्त्याला गेले. कलकत्त्यामध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यावेळेस एक साप्ताहिक सुरू केलं बौद्धांसाठी स्पेशल. आम्हाला फक्त एवढंच माहिती की बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्याकरता सदा बहिष्कृत भारत काही चालू केलं होतं एवढं माहिती आहे, परंतु अनागारिक धम्मपाल यांनी सुद्धा हे साप्ताहिक सुरू केलं आणि त्या साप्ताहिकामध्ये भारतातल्या आणि जागतिक लेवलच्या बौद्धांना एकत्रित येण्याकरता एक आवाहन केलं आणि त्या साप्ताहिकाच्या माध्यमातून हे आंदोलन भारत देशामध्ये पेटत राहिलं आणि त्या शासनाला जाग आली. तर त्यावेळेस भारतामध्ये निवडणुका झालेल्या नव्हत्या, पण त्यावेळेस हंगामी सरकार होतं आणि त्या हंगामी सरकारने कायदा पारित केला. कारण हंगामी सरकार काय झालं की गोरे इंग्रज तर निघून गेले होते, परंतु या भारतामध्ये काळे इंग्रज त्यांच्यासोबत जिवंत होते. त्यामुळे त्यांनी एक 1949ला एक कायदा तयार केला की एक कमिटी तयार केली. त्या कमिटीमध्ये 4 बौद्धांना घ्यायचं, 4 ब्राह्मणांना घ्यायचं आणि त्या बिहारमध्ये तो गया जो काही आहे तर तिथला कलेक्टर जो काही आहे तर हा फक्त हिंदूच पाहिजे आणि तो हिंदू कलेक्टर त्या समितीचा अध्यक्ष असेल असा एक नियम बनवला गेला. कालांतराने काय झालं की अनागारिक धम्मपाल यांचं महापरिनिर्वाण झालं, परंतु भिक्षू संघाच्या माध्यमातून हे आंदोलन जिवंत आहे आणि आज रोजी सुद्धा कित्येक वर्षाचा कालखंडानंतर आज बिहारमध्ये भिक्षू संघाच्या माध्यमातून हे आंदोलन साखळी उपोषणाच्या माध्यमातून जिवंत आहे आणि ते कायमस्वरूपी तेवत ठेवण्याकरता आपण भारतातील तमाम बौद्धांना या आंदोलनामध्ये सहभागी होण्याकरता आहे. परिस्थिती अशी मित्रांनो की या देशामध्ये कुठलीही वस्तू आम्हाला सहजासहजी काही मिळत नाही. आपण अनुभव घेतला असेल की या देशामधील तमाम आजच्या बौद्धांना आणि पूर्वाश्रमीच्या महारांना, चांभारांना, मातंगांना पाणी सुद्धा प्यायला मिळत नव्हतं. आमच्या बाबासाहेबांनी महाडच्या सत्याग्रहावर ज्यावेळेस 14 संघर्ष केला, अंगावरती लाठ्या काटल्या घेतल्या, लोकांचे रक्त वाहिले, त्यावेळेस कुठे आम्हाला आज पाणी पिण्याचा हक्क मिळालेला आहे. म्हणजे आम्हाला कुठलीही गोष्ट सहजासहजी आजपर्यंत मिळालेली नाही. इतिहास सांगतो की या देशामध्ये औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही विद्यापीठ आहे तर त्या विद्यापीठाला नाव देण्याकरता 17 वर्ष संघर्ष केला, कित्येक लोकांचे बळी गेले, दंगली झाल्या. 17 वर्षानंतर आमचा फक्त नाम विस्तारच झाला, नामांतर सुद्धा झालेलं नाही. हे कशा करता की आमचे बौद्धांची एकता आजपर्यंत दिसून आलेली नाही. कारण काय झालं की 1949 ॲक्ट ज्यावेळेस तयार केला गेला त्या देशामध्ये जातीनिहाय जनगणना सुरुवातीला केली गेली, तर त्यावेळेला भारतामध्ये तमाम धर्मांतरित बौद्धांनी म्हणजे 56 ला आपण बौद्ध झालो, कारण 1949 ला आपण तो बौद्ध कोणी नव्हतो, तर त्यामुळे लोकांनी जात काय दिली, कोणी मांग लिहिली, कोणी महार लिहिला, कोणी चांभार लिहिला. आमची गणती SC मध्ये झाली, बौद्धामध्ये आमची गणना काही झाली नाही. त्यामुळे या शासनाने निर्णय दिला की या देशामध्ये बौद्धांची संख्या तर जास्त नाहीच आहे म्हणे, तर त्यामुळे आम्हाला तिथून काढण्यात आलेलं आहे. अजून एक तुम्हाला घटना सांगतो की 1993 सालामध्ये घाटकोपरला दंगल झाली. त्या दंगलीमध्ये बौद्ध लोक मारले गेले, संसदेमध्ये आवाज उचलला गेला, आंतरराष्ट्रीय भिक्षू संघाने सुद्धा आवाज उचलला, अमेरिकेमध्ये, थायलंडमध्ये, रशियामध्ये, श्रीलंकेमध्ये आवाज उचलला गेला. त्यावेळेस भारताच्या प्रधानमंत्र्यांनी संसदेमध्ये आणि विदेशामध्ये जाऊन एक निवेदन केलं की ज्या ठिकाणी घाटकोपरच्या दंगलीत जे लोक मारले गेले आहेत ते बुद्धिस्ट नाहीत, अनुसूचित जातीचे आहेत. कारण आमची गणती नाहीच बौद्धांमध्ये आमची गणती नव्हती, परंतु आमची शासनाला वारंवार मागणी आहे की या देशामध्ये जात निहाय जनगणना झाली पाहिजे आणि बौद्धांचा खरा आकडा समोर आला पाहिजे. पण 56 सालानंतर धर्मांतराच्या नंतर या देशामध्ये खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत असो का भिक्षू संघाच्या अंतर्गत असो, या देशामधला आता बौद्ध समाज जागृत झालेला आहे आणि बौद्धांची संख्या देशामध्ये झपाट्याने वाढत आहे आणि त्याकरता आम्हाला हे आंदोलन आज आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी करतोय. मित्रांनो, जसं पाहिलं तर या देशामध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये 84,000 धम्मस्कंद बांधले होते, धम्मस्तूप होते, बौद्ध लेण्या होत्या. परंतु भिक्षू संघाला माझी विनंती आहे, की बंदे बघा की या देशामध्ये ज्या हजारो लेण्या आहेत त्या लेण्यामध्ये सुद्धा या देशामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. कारल्याच्या लेणीमध्ये परवाला एक मोठा कार्यक्रम झाला एकविरा देवीचा. त्या लेण्या गौतम बुद्धाच्या लेण्या असताना सुद्धा त्या ठिकाणी सर्रासपणे देव्या म्हणजे कर्मकांडाचे कार्यक्रम सुरू आहेत. याची जातीवादी मानसिकता जी काही आहे तर ती मानसिकता आम्हाला बंद पाडायची आहे. तर ज्याप्रमाणे विश्वसंघामध्ये विनंती आहे की आपण ज्याप्रमाणे या महाबोधी महाविहारच्या आंदोलन जे काही मुक्तीसाठी लढतोय, तर भिक्षू संघाला माझी विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण आपली धुरा आपल्या खांद्यावरती घ्यावी, या बौद्धांना एक दिशा द्यावी आणि या भारतातल्या ज्या काही लेण्या आहेत त्या लेण्या सुद्धा त्याचं अतिक्रमण सुद्धा आपण तात्काळ काढण्यात यावं. याकरता आमच्यासारखे कार्यकर्ते हा बौद्ध समाज तुमच्या पाठीशी तन्मन धनाने उभा राहील याची तुम्हाला ग्वाही देतो. मित्रांनो, बोलायला पुष्कळ आहे. सांगावंसं वाटतं की काल परवाकडे मी एक अरे जातीवादी घुसून बसले. शमियाबाई माझ्याकडे लक्ष द्या का.
निवेदन म्हणून या ठिकाणी देणार आहे. त्या अगोदर भिक्खू संघाच्या हस्ते देणार आहे. तर त्या अगोदर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर आम्हाला खरंच आमची विरासत आमच्या ताब्यात पाहिजे तर 9 एप्रिल 2025 रोजी देशातल्या 567 जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी एकाच वेळी हे बुद्ध विहार आमच्या ताब्यात आलं पाहिजे म्हणून जेल भरो आंदोलन छेडलं आहे. तर जळगावला कलेक्टर ऑफिसला ते जेल भरो आंदोलन जिल्हापेठ पोलीस स्टेशनला होणार आहे. म्हणून आपण सर्वांना विनंती करतो की आपण तिथे या. एवढं बोलतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम. त्या भारताचं संविधानच 1950 पासून सुरू होतं. तुम्ही कुठल्याच 1949च्या ऍक्टची आम्हाला धमकी देतात? जर का या देशाचं संविधानच 1949 पासून लागू होते तर 1949च्या ऍक्टची तुम्ही कोणाला धमकी देता? तुम्ही षडयंत्र करतात, कपट कारस्थान करतात आणि तिथे 9 सदस्यांची कमिटी गठीत करतात. त्याच्यामध्ये तुम्ही 5 ब्राह्मण ठेवतात आणि 4 बौद्ध ठेवतात. तर ह्या अन्यायकारक बाब नाहीये का? जर तुम्ही त्या ठिकाणी 5च्या संख्येने आहे म्हणून तुमच्या मनात जे येईल ते तुम्ही करणार. या भारतामध्ये सम्राट अशोकाने ज्या 84,000 बुद्ध लेण्या ज्या या देशामध्ये कोरल्या त्याच्यामधली एक लेणी, एक स्तूप म्हणजे बुद्धगया विहार. या सगळ्याच्या सगळ्या बुद्ध लेण्या यांनी उद्ध्वस्त केलेल्या आहे. कुठे शंकराची मूर्ती, कुठे गणपतीची मूर्ती, कुठे शिवाची मूर्ती, कुठे तिरुपती बालाजी, कुठे विठ्ठलाचं मंदिर. हा रिअल फॅक्ट आहे. आमच्याजवळ याचे सगळे पुरावे आहे आणि ते पुरावे आम्ही देऊ. ज्या ज्या ठिकाणी
मी बोलतो तुमच्याशी नंतर थोडा वेळ.
नदी असेल त्या नदीच्या काठावर सम्राट अशोकाने बुद्धाची विहार उभी केली. आणि आज भारतामध्ये जेवढी सगळी नदीवर जी मंदिरं असतील ती सगळीची सगळी बुद्धाची विहारं आहे. ती सगळी बुद्धाची विहारं या ब्राह्मणांनी ताब्यात घेतलेली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की हे ब्राह्मण भारतीय नाही, हे विदेशी आहेत.
आम्हाला असं सांगितलं जातं की इथे आर्य आणि नागांमध्ये जो संघर्ष झाला तोच भारताचा इतिहास आहे, ती खरी गोष्ट आहे. पण नाग जे आहे ते इथल्या भारतीय संस्कृतीचे लोक आहेत, नाग संस्कृतीचे लोक आहेत आणि आर्य ब्राह्मण हे विदेशातून आलेले आहे. आम्हाला इतिहासामध्ये सांगितलं जातं की त्यांनी आगमन केलेलं आहे. त्यांनी आगमन केलेलं नाहीये साथियो, त्यांनी आक्रमण केलेलं आहे आणि आमच्याच घरात घुसून आम्हाला पहारेकरी बनवलं आहे, आमच्या शेतामध्ये घुसून आम्हाला मजूर बनवलं आहे, आमच्याच राजा महाराजांच्या कत्लेआम केलेले आहे. आमच्या तुम्हाला सांगतो, पुष्यमित्र शुंगाने इथल्या सर्व त्यावेळच्या बुद्ध विचारधारेच्या लोकांना प्रतिक्रांती करून कत्लेआम केलेले आहे, खून केलेले आहे, मर्डर केलेले आहे. ज्या महिलांच्या पोटामध्ये बाळ होतं, बाळा सकट कापून फेकून दिलेले आहे. विहारं तोडलेली आहे, मठं फोडलेली आहे, विद्यापीठं तोडलेली आहे. 6-6 महिने ते विद्यापीठ जळत राहिलं. विचार करा किती प्रतिक्रांती इथल्या ब्राह्मणांनी इथे केलेली आहे. या ब्राह्मणांना आम्ही विरोध करतो तेव्हा लोक आम्हाला तुम्ही जातीय तेढ निर्माण करतात असं सांगतात, पण साथियो तसं नाही आहे. इथल्या ब्राह्मणांनी वेळोवेळी बुद्ध विचारधारेच्या विरोधात षडयंत्र केलेलं आहे आणि यांना इथलं भारतीय संविधान सुद्धा मान्य नाही आहे. मग ज्यांना भारतीय संविधान मान्य नाही आहे त्यांनी इथं राहायला कशाला पाहिजे? या ब्राह्मणांचा 2001 मध्ये DNA taste झालेला आहे. त्या टेस्ट रिपोर्टमध्ये सिद्ध झालेला आहे की हा ब्राह्मण युरेशियन आहे, तो युरेशियामधून आलेला आहे, तो भारतातला नाही.